बऱ्याच वेळा आपल्याला काही गोष्टी अशक्य वाटतात, पण आपल्या प्रयत्नानं, चिकाटीनं आपण त्या शक्य करू शकतो. अशीच एक कथा स्टीव्ह हार्वे यांची. लहानपणी स्टीव्ह हार्वेला शाळेत एका शिक्षकानं विचारलं, तू मोठेपणी काय होणार? तो निष्पापपणे म्हणाला, मी टीव्हीवर येणार. त्या शिक्षकाने संपूर्ण वर्गासमोर त्याची थट्टा केली. घरी फोन करून सांगितलं की तुमचा मुलगा खूप स्वप्नाळू आहे, तो कधीच टीव्हीवर येऊ शकत नाही. पण त्याच दिवशी स्टीव्ह हार्वेनं एक गोष्ट पक्की केली, मी एक दिवस टीव्हीवर नक्की येणार. स्टीव्ह हार्वे अमेरिकेतल्या एका गरीब घरात वाढला. त्याला बोलताना अडचण यायची, तो तोत्रेपणाने बोलायचा. पण त्याच्या वडिलांनी त्याला एक सल्ला दिला, तू तुझं स्वप्न कागदावर लिहून ठेव आणि दररोज ते वाच. आणि स्टीव्हनं तेच केलं. तो दररोज ते वाचायचा, मी एक दिवस टीव्हीवर येणार. वर्षानुवर्ष संघर्ष करत stand up comedy show, radio, अगदी गार्ड म्हणूनही त्यानं काम केलं आणि स्टीव्हनं आपलं करिअर उभा केलं. एक दिवस तो खरंच टीव्हीवर झळकला आणि पुढं काय, तो आठवड्याच्या सातही दिवसांमध्ये टीव्हीवर झळकणारा पहिला आफ्रिकन अमेरिकन कॉमेडियन ठरला. पण त्यानं त्या शिक्षकाचा अपमान विसरला नाही. उलट स्टीव्हनं एक भन्नाट निर्णय घेतला. तो दरवर्षी त्या शिक्षकाला एक नवीन टीव्ही पाठवायचा. होय, दरवर्षी. हे केवळ एक गिफ्ट नव्हतं, तर एक संदेश होता. तुम्ही म्हणालात मी काहीच होणार नाही, पण आज मी सात दिवस टीव्हीवर आहे. स्टीव्ह हार्वे म्हणतो, माझ्या शिक्षकानं मला हसवलं, पण आज मी संपूर्ण जगाला हसवतोय. त्याची ही कथा शिकवते, कोणीही तुमचं स्वप्न ठरवत नाही. तुमच्यावर विश्वास ठेवा, संघर्ष करा आणि एक दिवस तुमचं यशच तुम्हाला उत्तर देईल. आज स्टीव्ह हार्वे एक सुप्रसिद्ध टीव्ही होस्ट, लेखक आणि प्रेरणादायी वक्ता आहे. त्याने स्वतःचा हार्वे फाउंडेशन सुरू करून हजारो मुलांना शिक्षणासाठी मदत केली आहे. ज्यांनी त्याचं स्वप्न तोडलं त्यांनाही तो प्रेरणा देतो. ही कथा आहे एका अशक्य वाटणाऱ्या स्वप्नाची, जी सत्यात उतरली, कारण स्टीव्हनं त्यावर विश्वास ठेवला होता. आपणासही ही कथा आवडली असल्यास नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.